ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई विद्यापीठाच्या कल्याणमधील उपकेंद्रात केवळ 11 विद्यार्थीच शिकत असून या ठिकाणी पूर्ण क्षमतेने अभ्यासक्रम सुरू करावा, अन्यथा मुंबई विद्यापीठाच्या या उपकेंद्राला टाळे ठोकू असा इशारा कल्याणच्या मनसेने दिलाय. हे विद्यापीठ उपकेंद्र आहे की निवडणूक कार्यालय असा सवाल देखील यावेळी मनसेने केलाय. मनसेचे माजी आमदार प्रदेश सरचिटणीस तथा कल्याण शहर अध्यक्ष प्रकाश भोईर यांच्या नेतृत्वाखाली मनसेच्या शिष्टमंडळाने या उपकेंद्राला भेट देत उपकेंद्राचा आढावा घेतला. उच्च शिक्षणासाठी कल्याणसह आसपासच्या शहरातील विद्यार्थ्यांना मुंबईतील विद्यापीठ गाठावं लागतंय. यासाठी तत्कालीन मनसेचे आमदार प्रकाश भोईर यांनी मोठा संघर्ष करून कल्याणमध्ये मुंबई विद्यापीठाचे उपकेंद्र मंजूर करून घेतलंय. कल्याण पश्चिमेतील वसंत व्हॅली परिसरात भव्य स्वरूपात या उपकेंद्रांची इमारत उभारण्यात आली असून या ठिकाणी काही अभ्यासक्रम देखील सुरू करण्यात आलेत. मात्र हे अभ्यासक्रम पूर्ण क्षमतेने सुरू नसून या अभ्यासक्रमांची माहितीच विद्यार्थ्यांना होत नसल्यानं केवळ 11 विद्यार्थीच या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. तर या ठिकाणी नेहमीच निवडणूक विभाग निवडणुकीच्या वेळी आपली कार्यालय थाटत असल्यानं हे विद्यापीठ उपकेंद्र आहे की निवडणूक कार्यालय असा सवाल मनसेने उपस्थित केलाय. तर या ठिकाणी गणेशोत्सव काळात कृत्रिम तलाव देखील उभारत गणेश विसर्जन केलं जात आहे. त्यामुळे या उपकेंद्रात शिक्षणाऐवजी इतर सर्व घडामोडी घडत असल्याचा आरोप मनसेने केलाय. सध्या या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असल्यानं केवळ मनसेने निवेदन देत या ठिकाणी सर्व अभ्यासक्रम सुरू करण्याची मागणी केली. हे उपकेंद्र सुरू होऊन 5 वर्ष झाली असून फक्त 11 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, तर ठाण्यातील उपकेंद्रात तब्बल 500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. या उपकेंद्रांची कुठलीही जाहिरात नसून केवळ निवडणूक कार्यालय आणि अधिकाऱ्यांना बसण्याचं ठिकाण म्हणून याचा वापर होतोय. कल्याणच्या आसपास शेकडो खेडी असून येथील विद्यार्थ्यांना याचा उपयोग व्हायला हवा. जर कल्याणमधील विद्यार्थ्यांना याचा उपयोग होत नसेल तर कल्याणकरांनी उपकेंद्राला दिलेली जागा परत घेण्याची वेळ आली असल्याची प्रतिक्रिया प्रकाश भोईर यांनी दिली आहे. तर या ठिकाणी सर्व अभ्यासक्रम सुरू न केल्यास उपकेंद्राला टाळे ठोकण्याचा इशारा देखील मनसेच्या वतीने यावेळी देण्यात आलाय.
आपण आता मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र कल्याण येथे सुरू असलेल्या या ठिकाणी जमलो. आज जर आम्ही बघितलं तर गेल्या 6-5 वर्ष झालं उपकेंद्र सुरू होऊन, पण आजतागायत फक्त 11 विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत. आणि आज ठाण्याचं उपकेंद्र सुरू आहे, तिथे 500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. कुठल्याही प्रकारची जाहिरात नाही, काही नाही, काही नाही, कुठलाही कोर्स सुरू नाही, फक्त निवडणुकीचं एक केंद्र आणि शासकीय अधिकाऱ्यांना बसायला एक ठिकाण म्हणून या उपकेंद्राचा उपयोग होतोय. आपल्या जे आज ठाण्याचं बघितलं तर संपूर्ण शहर आहे, परंतु आपल्या कल्याणला बघितलं सर्व आजूबाजूला शेकडो खेडी आहेत. इथल्या विद्यार्थ्यांना खरा याचा उपयोग व्हायला हवा, परंतु तो काही करत नाही. आणि मग आता मी त्यांच्या कुलगुरूंशी बोललो, डायरेक्टर होते त्यांच्याबरोबर पण बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही एक पत्र द्या आणि त्या संदर्भात वरती मी ते पत्र पाठवतो आणि ह्या वर्षी आपण सगळे कोर्स जास्तीत जास्त कोर्स ते कल्याणमध्ये चालू करून घेऊया. पण माझं म्हणणं असं आहे, जर कल्याणमध्ये विद्यार्थ्यांना जर याचा उपयोग नसेल आणि जर एवढी मोठी जागा आपल्या शहराने जर यांना डोनेट केली असेल तर ती जागा आता परत घेण्याची खरंच वेळ आली आहे. एवढंच मी आज त्यांना इशारा देतो.
सेनेतर्फे आम्ही यांना आवाहन करतो की यांनी जर कोर्सेस चालू नाही केले तर आम्ही येत्या 8 दिवसात ह्या वास्तूला टाळा ठोकू. आणि आता एक्झाम चालू आहेत म्हणून आता करत नाही आहोत, नाहीतर मग आजच केलं असतं. राहिला विषय, विद्यार्थ्यांना काहीच उपयोग ह्या वास्तूचा होत नाही आहे. इथे गणपती विसर्जनासाठी ही वास्तू वापरली जाते, निवडणूक आयोग ही वास्तू वापरते, पण विद्यार्थ्यांना काडी मात्र या वास्तूचा उपयोग नाही आहे. त्यामुळे आम्ही येत्या 8 दिवसात या वास्तूला टाळा ठोकणार.
खरं तर आज मनसेची टीम इथे या युनिव्हर्सिटीला, सब युनिव्हर्सिटीला भेट देण्यासाठी आलेली आहे. आम्ही जेव्हा आज मी एक पदाधिकारी आहे, त्याचबरोबर मी एक विद्यार्थिनी देखील आहे. आज जेव्हा LLMचा कोर्स मी जेव्हा अप्लाय केलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये तो कोर्स आहे आणि जो दुसरा मी जो ह्युमन राईट्सचा कोर्स घेतलेला तो वाड्याला आहे. त्यावेळेस जेव्हा मी अप्लाय केलं तर खरं तर मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये तेवढ्या सीट्स अप्लाय होत म्हणजे अवेलेबल नाही आहेत. मग माझ्या तेव्हा लक्षात आलं की मग आपण जी ही सब युनिव्हर्सिटी ते आणलेली आहे मग हिचा उपयोग काय? आज जेवढे पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्सेस आहेत ते मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये चालू आहेत आणि त्याचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळी 4 नंतरचा आहे, जो संपतो रात्री 8:30-9 वाजता. मग आपल्या इकडच्या विद्यार्थ्यांना तेवढ्या लांब जायचं आणि मग ते एवढ्या रात्री परत यायचं, हा प्रवास आणि हा त्रास जर सहन करायचाच असेल तर मग या सब युनिव्हर्सिटीचा उपयोग काय? मग आमच्या लोकप्रतिनिधींनी एवढे कष्ट करून जर ही युनिव्हर्सिटी इथे कल्याणमध्ये इथल्या कल्याणच्या नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि आजूबाजूच्या खेड्यातल्या विद्यार्थ्यांसाठी आणलेला आहे आणि त्याचा जर उपयोग काहीही होत नसेल, फक्त शासकीय अधिकाऱ्यांसाठी आणि निवडणूक आयोगासाठी जर याचा वास्तूचा उपयोग होत असेल तर मला तरी असं वाटतंय की कल्याणकराने, म्हणजे आम्ही मनसेवाल्यांच्या आधी कल्याणकरांनी येऊन ह्या युनिव्हर्सिटीला टाळा ठोकलं पाहिजे. खरं तर मनसे हा इन्स्टंट रिझल्ट देणारा पक्ष आहे. आजच आम्ही टाळा ठोकणार होतो, पण आज इथे काही डिस्टन्स एज्युकेशनमधल्या विद्यार्थ्यांची परीक्षा चालू आहे म्हणून आम्ही हे परीक्षा संपेपर्यंत आम्ही थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर जे काही आमचे वरिष्ठ घेतील त्या प्रकारे आम्ही इथे टाळा ठोकणारच.
यावेळी माजी आमदार प्रकाश भोईर यांच्यासह मनसे जिल्हाध्यक्ष उल्हास भोईर, मुरबाड शहापूर विधानसभा जिल्हाध्यक्षा नयना भोईर, मनसे विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष विनोद केने, महिला शहर अध्यक्षा कस्तुरी देसाई, उपशहर अध्यक्ष गणेश चौधरी, राजन शितोळे, सचिन शिंदे, रोहन पवार, सुनील घेडगे, कपिल पवार, महेश वनकर, गणेश लांडगे, संदीप पंडित, अभिजित मालुंजकर, विराज चौधरी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.